नमस्कार मित्रांनो, NGO Management या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये एक नवीन विषयावर आजचा व्हिडिओ आहे आणि तो खास काही लोकांसाठी आहे. कोणासाठी आहे त्या तो जो व्हिडिओचा विषय आहे तो सांगतो मित्रांनो. हा आहे अधिकृत लेखापरीक्षक म्हणून नवीन नियुक्ती, त्याबाबतचा हा व्हिडिओ आहे. अधिकृत लेखापरीक्षक म्हणून कोणाची नियुक्ती केली जाऊ शकते, त्यांची पात्रता काय आहे आणि मग या नियुक्ती केल्यानंतर त्यांना नियुक्तीपत्र कशा प्रकारचे मिळतं ते पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि ही ही नियुक्ती जी आहे ही कश कश कोणत्या कार्यासाठी केली जाते आणि कोणाकडून केली जाते हे सुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये मी घेणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की माझे जे व्हिडिओ आहेत ते एन जी ओ बाबत आहेत. मग एन जी ओ म्हटलं, संस्था म्हणलं, ट्रस्ट म्हणलं की ऑडिट हा विषय येतो आणि माझे बरेच व्हिडिओ ऑडिटबद्दल आहेत. मग अशा काही आमचे जे प्रेक्षक आहेत, नेहमी जे व्हिडिओ बघतात, मग त्यांच्या प्रश्नातून आलं की साहेब तुमचे जे ऑडिट आहेत संस्थेचे, तर ते ऑडिट करण्याची संधी कोणाला मिळू शकते? म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये हा विषय घेण्यात आलेला आहे मित्रांनो. म्हणून आजच्या व्हिडिओचा विषय आहे की अधिकृत लेखापरीक्षक म्हणून ही जी नियुक्ती कोणाकडून केली जाते आणि त्याचा निकष काय आहे पात्रतेचा, त्याबद्दल आज या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, अधिकृत लेखापरीक्षक यांची नियुक्ती करण्याबाबत धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून आदेश आदेश क्रमांक सातशे चौदा हे प्राप्त झालेले आहे. आणि या आदेशामध्ये त्यांनी काय म्हटलंय की महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नास कलम बत्तीस दोन अन्वये अधिकृत लेखापरीक्षक म्हणून नियुक्ती आदेश एक कलम तेहतीस दोन, कलम तेहतीस दोन काय मित्रांनो, मी वाचतो. कलम तेहतीस दोन म्हणजे काय, सेक्शन हा तेहतीस महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट एकोणीसशे पन्नासचा सेक्शन तेहतीस दोन काय म्हण तेहतीस काय म्हणतो? Balancing and auditing of account, म्हणजे अकाउंटचं बॅलन्सिंग अँड ऑडिटिंग करणं. The account kept under section thirty two shall be balanced every year on on the thirty first day of March or such other day as may be fixed by the charity commissioner. आणि दोन काय म्हणतात? The account shall be audited annually by a person who is a chartered accountant within the meaning of of the Chartered Accountant Act nineteen forty nine or by such a person as the state government may, subject to any condition, authorize in in he in this behalf. म्हणजेच काय की ही जी अपॉइंटमेंट आहे ही ही शासन तुमची अपॉइंटमेंट करतंय आणि याच्यासाठी जी प्रक्रिया दिलेली आहे, ही अपॉइंटमेंटची जी प्रक्रिया आहे, on behalf of state government जे आदेश मिळालेले आहेत, शास शासन आदेशान्वये प्रदान करण्यात आलेल्या शक्तीचा वापर करून महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नास अनुसार नोंदणी झालेल्या ज्या सार्वजनिक न्यासाच्या हिशोब तपासणीच्या कामाकरिता लेखापरीक्षक म्हणून नोंद करण्यात येते. आता ही जी लेखापरीक्षक म्हणून नोंद करण्यासाठी काही अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत आणि त्या अटी आणि शर्ती या मी तुमच्या समोर दाखवतो की काय अटी आणि शर्ती आहेत. सदर अटी आणि शर्ती ह्या charity dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध आहे. आता मित्रांनो, आपल्याला आपल्याला एक लक्षात आलं असेल की ही जी अधिकृत लेखापरीक्षक म्हणून जी नियुक्ती आहे तर ही चॅरिटी कमिशनर कार्यालयाअंतर्गत केली जाते आणि मग ही करण्यासाठी या संकेतस्थळावर एक अर्ज उपलब्ध आहे. त्या अर्जाचा नमुना मी सविस्तर आमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला काय काय डिटेल माहिती तुमची अशी द्यायची, वैयक्तिक माहिती ज्याला केवायसी आपण म्हणतो, की संपूर्ण नाव, नियुक्ती प्रकार म्हणजे जे काय असेल नवीन नियुक्ती असेल तुम असल्यास, पदवी धारण केल्याचा दिनांक, कोणत्या वर्षी तुम्हाला पद पदवी मिळाली, आणि G D C and A उत्तीर्ण दिनांक, जी जे कोणी G D C and A उत्तीर्ण दिनांक कोणत्या वर्षी झाले त्याची सविस्तर माहिती याच्यात द्यायची आहे. आणि सनदी लेखापाल यांच्याकडे काम करण्याचा अनुभव हा कोणत्या वर्षापासून कोणत्या वर्षापर्यंत तुम्ही त्यांच्याकडे काम केलेलं आहे आणि नुसतं एवढंच नाही तर त्यांच्याकडे कोणत्या संस्थेचे ऑडिट तुम्ही केलेले आहे, त्या संस्थेचं नाव आणि त्या संस्थेचा पी टी आर क्रमांकानुसार इथं आपल्याला माहिती द्यायची आहे. फेर नियुक्ती असल्यास सध्याची नियुक्ती तारीख, आदेश क्रमांक, नियुक्तीचा कालावधी, संपूर्ण पत्ता ही जी माहिती आहे ही द्यायची आहे. शैक्षणिक पात्रता, पदवी, पदविका, जी डी सी आणि पदव्युत्तर पदवी आणि याच्यामध्ये एक ॲफिडेव्हिट आहे, ते एक पडताळणी तुम्ही भरून द्यायची आहे. आणि याच्यासोबत एक ॲफिडेव्हिट आहे. ह्या ॲफि ह्या ॲफिडे ह्या हे जे ॲफिडेव्हिट आहे हे सविस्तर आपण वाचा आणि सविस्तर ते ॲफिडेव्हिट आपल्याला याच्यासोबत भरून द्यायचं आहे. त्याच्यात एक प्रतिज्ञापत्राचा एक नमुना आहे तो सुद्धा द्यायचा आहे. प्रतिज्ञापत्र याच्यासाठी आहे की तुम्ही जर लॉची डिग्री घेतलेली असेल तर त्याबद्दल विचारणा केलेली आहे आणि जर तुम्ही लॉची डिग्री घेतली असेल तर व्यवस वकिली व्यवसाय करणार नाही याबाबत तुम्हाला श प्रतिज्ञापत्रावरती लिहून द्यावं लागेल, कारण दोन्ही गोष्टी एकाच वेळेस तुम्हाला करता येणार नाही. तुम्ही जर लॉची डिग्री घेतली असेल तर तुम्हाला एक तर वकिली करता येईल किंवा मग किंवा तुम्हाला लेखापरीक्षक म्हणून काम करता येईल. तुम्हाला लेखापरीक्षक व्हायचं असेल तर सायमल्टेनियस वकिली तुम्हाला करता येणार नाही, म्हणून ते अफिडेव्हिट आपण सोबत देत असतो. अधिकृत लेखापरीक्षक जे आहेत त्यांच्या नियुक्तीसाठी काही अटी आणि शर्ती दिल्या की हा जो अर्ज आहे हा विहित नमुन्यात अर्ज द्यायचा आहे. अर्जदार ज्या जिल्ह्याचा रहिवासी असेल त्याच जिल्हा कार्यालयामार्फत अर्ज सादर करावा. अर्जदार ज्या जिल्ह्याचा रहिवासी आहे त्याच जिल्ह्यामध्ये धर्मादाय आयुक्त कार्यालय आहे आणि त्याच कार्यालयाअंतर्गत हा अर्ज आपण करायचा आहे. ज्या कार्यालयात अर्ज दाखल केला असेल त्याच कार्यालय प्रमुखांनी अर्ज आणि अभिप्राय शिफारसीसह मुख्यालयास पाठवायचा. म्हणजे ज्या धर्मादाय कार्यालयामध्ये तुम्ही दाखल करता त्या त्या कार्यालयाचे सहाय्यक धर्मादाय आयुक्त जे असतील मग त्यांनी हा जो अर्ज आहे हा का मुख्य काय मुख्यालयास पाठवायचा म्हणजे काय, चॅरिटी कमिशनर ऑफिस मुंबई ह्या कार्यालयाला पाठवायचा, परंतु हा अर्ज त्यांचा अभिप्राय आणि शिफारसीसह पाठवायचा असतो त्यांनी. आणि या अर्जावर स्वतःचा एक स्वतःचा फोटो आणि एक स्टॅम्प लावायचा एक शंभर रुपयाचा.
अर्जदाराचे कोणत्याही न्यासाशी किंवा विश्वस्त विश्वस्तांशी हितसंबंध नसल्याचे व न ठेवण्याबाबत शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर आपल्याला प्रतिज्ञापत्र नोटरी करून द्यायचे आहे. आणि अर्जदार हा आत्ताच सांगितल्याप्रमाणे जर तो वकील असल्यास भारतीय गणराज्यातील कोणत्याही न्यायक्षेत्रात वकिली व्यवसाय करीत नाही याबाबतचे शंभर रुपयावर विहित नमुन्यात प्रतिज्ञापत्र नोटरी करून अर्जासोबत सादर सादर करणे आवश्यक आहे. अधिकृत लेखापरीक्षक नियुक्ती झाल्यास भारतीय गणराज्यातील कोणत्याही न्यायक्षेत्रात वकिली व्यवसाय करता येणार नाही. अर्जदाराच्या नावे असलेला पत्ता, मागील म्हणजे लाईट बिल असेल, देयक दूरध्वनी, देयक गॅस, वाहन चा वाहन चालक परवाना, पासपोर्ट यापैकी एकाची छा एका छायाप्रत सोबत जोडायची आहे. याच्यामध्ये आता लेखाशास्त्र, ॲडव्हान्स अकाउंटन्सी आणि अकाउंट व लेखा परीक्षण शास्त्र ऑडिटिंग हे विशेष विषय घेऊन बी कॉम परी पदवी परीक्षा उत्तीर्ण केल्याची तीन वर्षाच्या गुणपत्रिका व प्रमाणपत्राची प्रमाणित प्रत अर्जासोबत जोडाव्या. सदर पदवी प्रमाणपत्र प्राप्त केल्यानंतर सनदी लेखापाल यांच्याकडे कमीत कमी पाच वर्ष दिनांकासह नमूद करावे करावे. काम केल्याचे मूळ प्रमाणपत्र, सनदी लेखापाल यांची स्वाक्षरी असलेले मूळ प्रमाणपत्र अर्जासोबत सादर करावे. म्हणजे जे का कोणी ऑडिटरकडे, सनदी लेखापालाकडे, ऑडिटरकडे नाही म्हणता येणार, सनदी लेखापाल म्हणजे ओनली चार्टर्ड अकाउंटंट, चार्टर्ड अकाउंटंटकडे पाच वर्ष काम केल्याचा तुम्हाला इथं प्रमाणपत्र जोडणं आवश्यक आहे. न्यासाचं या या यामध्ये न्यासाचे नाव, पत्ता, नोंदणी क्रमांक आणि लेखापरीक्षणाचा कालावधी, तुम्ही कोणत्या कोणत्या ट्रस्टचे लेखापरीक्षण केले आहे, कोणत्या कालावधीचं केलंय आणि त्या ज्या न्यासाचं केलंय त्या न्यासाचा न्यास नोंदणी क्रमांक इथं देणं आवश्यक आहे. संबंधित कार्यालयाने सदर यादी प्रमाणित करावी. म्हणजे त्या कार्यालयाकडे तुम्ही एकदा दाखल केल्यानंतर त्या कार्यालयाने तुम्ही जी दिलेली यादी आहे त्यांनी ती प्रमाणित करणं आवश्यक आहे. जो अर्जदार बी कॉम व्यतिरिक्त पदवी पदविका धारण कर धारण करीत असेल त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या ले महाराष्ट्र शासनाच्या सहकार लेखाशा लेखाशास्त्रातील पदवी पदविका परीक्षा जी डी सी आणि ए गुणपत्रिका व प्रमाणपत्राची प्रमाणित प्रत अर्जासोबत जोडावी. तसेच प पदविका प्राप्त केल्यानंतर सनदी लेखापाल यांच्याकडे कमीत कमी पाच वर्ष दिनांकासह नमूद काम केल्याचे मूळ प्रमाणपत्र, सनदी लेखापाल यांची स्वाक्षरी असलेले मूळ प्रमाणपत्र, न्यासाचे नाव, पत्ता, नोंदणी क्रमांक, लेखा परीक्षकाचा कालावधी.
आणि संबंधित कार्यालयाने सुद्धा सदर यादी प्रमाणित करावी की हे जे केलेलं आहे ते बरोबर आहे. अर्जदार शासनाच्या सहकार विभागातून सेवानिवृत्त झाला असेल तर अशांना सुद्धा शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झाल्याबाबत संबंधित विभाग प्रमुखाच्या आदेशाची प्रमाणित प्रत व लेखापरीक्षणाच्या अनुभवा अनुभवाबाबत याच विभाग प्रमुखांनी दिलेले अनुभवाचे मूळ प्रमाणपत्र. आणि जर अर्जदार हा शासनाच्या सहकार विभागातून सेवानिवृत्त झाला असेल आणि त्याला जर अधिकृत लेखापरीक्षक म्हणून जर अर्ज करायचा असेल तर त्याच्यासाठी ही ही प्रोव्हिजन इथं दिलेली आहे की ते, ते ज्या विभागात काम करतात त्याच विभागाकडून त्यांना त्यांचं मूळ प्रमाणपत्र अनुभवाबद्दल घेणं आवश्यक आहे. नावा नावात बदल असल्यास त्याबाबतचे प्रमाणपत्र, अधिकृत लेखा परीक्षकाचे कार्यक्षेत्र हे काय राहणार आहे मित्रांनो? अधिकृत लेखा परीक्षक जे आहे त्यांचं कार्यक्षेत्र आता नवीन अमेंडमेंट प्रमाणे संपूर्ण महाराष्ट्र राज्य राहणार आहे आणि याचा कालावधी आहे मित्रांनो पाच वर्षाचा. एकदा जर अधिकृत लेखा परीक्षक म्हणून धर्मादाय कार्यालयावर तुमची नियुक्ती झाली तर तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करू शकता. आणि एकदा जर आपल्याला नियुक्तीचा आदेश मिळाला तर पाच वर्ष आपला नियुक्तीचा आदेश कायम राहतो. पाच वर्षानंतर आपल्याला नियुक्ती नियुक्ती आहे त्याची फेर निवड आपल्याला ते त्याच्यासाठी वेगळा फेर नियुक्तीसाठी वेगळा अर्ज आपल्याला करावा लागतो. अधिकृत लेखापरीक्षक नवीन नियुक्ती किंवा फेर नियुक्ती शुल्क दोन हजार रुपये तुम्हाला अर्जदार ज्या दिवशी शुल्क भरेल त्या दिवसापासून त्याची नियुक्ती आदेश समजण्यात येईल. अधिकृत लेखापरीक्षकांनी लेखापरीक्षण अहवाल, पत्रव्यवहार अधिकृत लेखापरीक्षक या पद नामानेच करणे बंधनकारक आहे. अधिकृत लेखापरीक्षणे लेखापरीक्षण अहवाल, पत्रव्यवहार अधिकृत लेखापरीक्षक ऑथोराइज्ड पॅनल ऑडिटर या नावाने ऑथोराइज्ड ऑडिटर म्हणून या या नावाने तुम्ही पत्रव्यवहार आणि अहवाल वगैरे द्यायचा आहे. अर्जदाराने शैक्षणिक प्रमाणपत्रे तो ज्या कार्यालयातून अर्ज सादर करत करत करीत आहे त्याच कार्यालय जिल्ह्याच्या धर्मादाय सह आयुक्त, धर्मादाय उपायुक्त, सहाय्यक धर्मादाय आयुक्त, सहाय्यक लेखा संचालक, सहाय्यक लेखा अधिकारी यांनी प्रमाणित करावी. अन्य प्राधिकाऱ्याकडून प्रमाणित केलेल्या प्रती विचारात घेत घेत घेतल्या जाणार नाही याची नोंद घ्यावी. आपण जी काही कागदपत्र दाखल करणार आहे तर ती कागदपत्र आपण सदर कार्यालयाचे सा उपधर्मादाय आयुक्त, सहाय्यक धर्मादाय आयुक्त, सहाय्यक लेखा संचालक यां लेखा अधिकारी या यां अधिकारी यांनी प्रमाणित यांच्याकडूनच आपण प्रमाणित करून ती घेतली पाहिजे.
अधिकृत लेखापरीक्षक जे आहे त्यांच्या नियुक्तीसाठी आताची आपण नियमा नियमावली वाचली आहे मित्रांनो. आणि जे जे कोणी काम करू इच्छित असतील, जे नवीन असतील त्यांच्यासाठी ही खूप मोठी एक चांगली संधी आहे, कारण खूप मोठं काम आहे. आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण दरवर्षी बघतो पन्नास पन्नास हजार संस्था ज्या नोंदणी होत असतात आणि आजपर्यंत लाखो संस्था नोंदणीकृत आहे आणि प्रत्येक संस्थेला दरवर्षी त्यांचं लेखापरीक्षण करणं कायद्याने अनिवार्य आहे. म्हणून या क्षेत्रामध्ये लेखापरीक्ष लेखापरीक्षक जे आहेत त्यांना काम करण्याची खूप मोठी संधी आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपल्यासाठी आज खास या व्हिडिओचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि याबरोबर तुम्हाला हा जो अर्ज आहे, प्रमा तुमचा जो अर्ज आहे तो सविस्तर अर्ज माहिती भरल्यानंतर कार्यालयाला पाठवल्यानंतर तो कार्य कार्यालयाकडे जर काही त्रुटी नसतील तर त्यामध्ये आपल्याला नियुक्तीचे म्हणजे अपॉइंटमेंटची ऑर्डर तुमची निघते. आता ही जी ऑर्डर आहे अपॉइंटमेंटची ऑर्डर मित्रांनो, मी तुम या माझ्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर ह्या ह्या आदेशामध्ये आधी आपल्या आदेशाच्या वरती एक दिलं आहे की महाराष्ट्र शासन विधी व न्याय विभाग मुंबई यांचे आदेश, म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या आदेशानेच मित्रांनो ही तुमची नियुक्ती होती आहे. आणि ह्या नियुक्तीमध्ये ह्या नियुक्तीनुसार तुम्हाला काय करायचं आहे ते पण दिलंय. कशासाठी तुमची नियुक्ती होतीये की महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नास नुसार नोंदणी झालेल्या ज्या सार्वजनिक न्यासाचे हिशोब तपासणी च्या कामासाठी तुमची नियुक्ती अधिकृत लेखापरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये नियुक्ती आदेशामध्ये तुम्हाला काही शर्ती त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत आणि त्या शर्ती आपण त्या माझ्या ज्या अटॅचमेंटमध्ये जाऊन आपण डिटेलमध्ये तुम्ही ते वाचून घेऊ शकता. परंतु तुम्हाला एक सांगायचे की तुमचा जर अर्ज कार्यालयाने जर मान्य केला तर तुम्हाला नियुक्ती आदेश दिला जातो. त्या नियुक्ती आदेशामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की तुमचा तुम तुम्ही जे काम करणार आहे तर तुमचं कार्यक्षेत्र हे संपूर्ण महाराष्ट्र राहील. आणि एकदा अधिकृत लेखापरीक्षक म्हणून जर तुमची नियुक्ती झाली तर तुमची नियुक्ती जी आहे कोणत्या काळापासून कोणत्या काळापर्यंत राहणार आहे तर ते सुद्धा तुमच्या नियुक्ती आदेशामध्ये सविस्तर दिलेलं आहे मित्रांनो.
आजच्या या व्हिडिओमध्ये अधिकृत लेखापरीक्षक च्या नियुक्तीसाठी काय कायद्यामध्ये काय प्रोव्हिजन आहे, अर्ज कसा कसा करावा, अर्ज कुठे करावा याबाबत सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो देण्यात आलेली आहे. आणि हा अर्ज कोणी करायचा आहे की ज्या जे क्वालिफाईड आहेत, ज्यांच्याकडे क्वालिफिकेशन आहे, म्हणजे जे लेखा परीक्षणाचं काम करू शकतात, त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन दिलेलं आहे. जर तुम्ही बी कॉम आणि मग G D C and A ही जर तुम्ही डिग्री घेतलेली असेल तर तुम्हाला लेखा परीक्षणाचं काम तुम्ही करू शकता आणि अधिकृत लेखा परीक्षक म्हणून काम करण्याची मोठी संधी तुम्हाला धर्मादाय कार्यालयाअंतर्गत दिली जाऊ शकते मित्रांनो. म्हणून आपल्याला जर अधिकृत लेखापरीक्षक म्हणून जर काम करण्याची इच्छा असेल तर आपण आम्ही दिलेल्या माहितीप्रमाणे व्यवस्थित तुम्ही तुमचा अर्ज धर्म अर्ज धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे करा. अर्ज कुठे करायचा, कसा करायचा ती सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी मित्रांनो तुम्हाला दिली आहे. आणि अधिकृत लेखापरीक्षक नवीन नियुक्तीबाबत जर मित्रांनो तुम्हाला काही अडीअडचणी असतील तर तुम्ही आमच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा, अदरवाईज तुम्ही आम्हाला फोनवर संपर्क करू शकता. आणि मित्रांनो, आता ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला जी मदत केलेली आहे तर ते अधिकृत लेखापरीक्षक आहेत अनिल मुरलीधरराव काथार. आता यांची अधिकृत लेखापरीक्षक म्हणून धर्मादाय कार्यालय धर्मादाय आयुक्त कार्यालय महाराष्ट्र राज्य यांनी नियुक्ती केलेली आहे. आणि याबाबतची त्यांची ऑर्डर, त्यांचं जे I D card आहे, ओळखपत्र कसं असतं अधिकृत लेखापरीक्षकाचं, ते सुद्धा मी इथे तुम्हाला माहितीच तो देणार आहे मित्रांनो. म्हणजे इथे आम्ही तुम्हाला एक तर अर्ज कसा असतो त्याची सविस्तर माहिती अटॅचमेंटमध्ये अर्ज अटॅचमेंट करून देणार आहे. आणि तुमचा अर्ज मंजूर झाल्यावर तुम्हाला आदेश जे नियुक्तीचे दिले जातात त्याबाबतचे पत्र कसं असतं ते दिलेलं आहे. आणि मग तुम्हाला धर्मादाय कार्यालयाकडून कोणतं ओळखपत्र मिळतं, कसं ओळखपत्र मिळतं त्याबाबतचाही नमुना मी मित्रांनो इथे तुम्हाला दिलेला आहे. आणि असेच ट्रस्ट एन जी ओ बाबत नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या N G O management या यूट्यूब चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जे जेणेकरून माझा जो नवीन नवीन व्हिडिओ आहे आपल्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.